नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज पंधरा ऑगस्ट शासकीय कार्यालय या ठिकाणी करण्यात आले. शिक्षणाधिकारी कार्यालय असो, दंड विभाग कार्यालय असो, तसेच आज प्रांत साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी दारूबंदीतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. दारूबंदीचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रांत ऑफिसमध्ये
जवाब देती जीवा तो शिवशंभू राजा दरी दरी तुण नाद.
प्रांत ऑफिसमध्ये साहेबांनी या ठिकाणी ध्वजारोहणचा कार्यक्रम केला. तसेच शिक्षण अधिकारी कार्यालयमधील कर्मचारी व शिक्षक, महिला व संपूर्ण शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी सकाळी सात वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम मनीष पवार साहेब शिक्षणाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मनीष पवार साहेब यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
सर्वांना नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्यता दिवस आणि आजच्या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आजच्या दिवशी आपण ते थाटामाटाने मोठ्या आनंदाने सगळेजण साजरा करतो. पूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. एक मोठा सण आहे आपल्यासाठी. आजच्या दिवशी महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आणि परिपत्रकानुसार राष्ट्रगीत, राज्यगीत आणि पसायदान याचं गायन या ठिकाणी करण्यात आलं. आणि माझी सर्व देशवासियांना विनंती की आजचा दिवस एक सण म्हणून आपण सर्वजण साजरा करूया आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धुळे जिल्हा मुख्य पी डब्ल्यू डी अधिकारी अनिल पवार साहेब यांच्या हस्ते देखील झेंडावंदन करण्यात आले. मुख्य अधिकारी आला पवार साहेब यांनी संपूर्ण पदाधिकारी, कर्मचारी, महिला यांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा दिल्या. माननीय पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी झेंडावंदन करण्यात आले. आमदार अनुभाई अग्रवाल, रामभाई भदाने हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
नागरिक, लोकप्रतिनिधी, सर्व पक्षप्रमुख, सर्व वीर सेनानी, वीरमाता, वीरपत्नी, स्वातंत्र्य सेनानी.
जिल्हा कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व महिला उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून यांना सलामी देण्यात आली. जयकुमार रावल भाऊ यांनी झेंडावंदन करून आपली प्रतिक्रिया देताना सांगितले.
एकोणऐंशीव्या दिनानिमित्त आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनींसह जिल्हावासियांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मेरे वतन जैसा ना जमी ना कोई आसमां मिला. पवित्र अशा भारतभूमीला शतश नमन करतो. आज अठ्ठ्याहत्तरवा भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपला महाराष्ट्र शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. तिरंगा ध्वजाला मी नतमस्तक होऊन नमन करतो. आपल्या धुळे जिल्ह्यात आतापर्यंत काहीसा समाधानकारक पाऊस झाला असला तरी पिकांसाठी पुरेसा नसल्याने पाण्याची जपून वापर करावे असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात तीन पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याची सूचना मी कृषी विभागाला दिली आहे.
धुळे जिल्ह्यातील प्रांत कार्यालय, दारूबंदी कार्यालय, पी डब्ल्यू डी, शिक्षण मंडळ तसेच प्रांत, तहसीलदार, मामलेदार व पी डब्ल्यू डी यांच्या अंतर्गत आज झेंडावंदन करण्यात आला. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद.